हे एकवीस नोव्हेंबरचा मिरचीचा प्लॉट आहे. त्याच्यात मक्का घातल्यामुळं मक्याचा किडीचा त्यांनी प्रादुर्भाव मक्यावर होतो आणि याला आम्ही खताचं प्रमाण सुद्धा कमी ठेवलेलं आहे मेडिसॉलमुळं. मेडिसॉल वापरल्यामुळं खताचं प्रमाण कमी येतो, तरी बी पीक चांगलं आलेलं आहे. हे शेतकरी आहेत मांजरेकर, प्लॉट एकदम चांगला आलेला आहे. आणि काही शेतकरी म्हणतात फ्लॉवरिंग स्टेजमध्ये थ्रिप्स येतो म्हणून, तसं काय नसतं, ते कव्हर करू शकतो. वापरल्यामुळं चांगलं जर
मेडिसॉल वापरल्यामुळं प्लॉट एकदम बेस्ट आले आहे. फुल बिल सगळे चांगले बसले आहे. एकदम कमी खतात असं प्लॉट आणून दिले.
तुम्हाला बेसल डोस साधारण कितीचं सांगितलं होतं, किती पोती सांगितलं होतं?
तुम्हाला एक दहा सात पोती सांगितलेली पहिला.
बर.
आम्ही किलो हे माळी सरांनी दीपक सरांनी मिळून एक किलो दीड किलो देऊन असं प्लॉट आणून दिले आहेत. मेडिसॉलमुळे एवढं प्लॉट चांगलं आले आहे.
बाकी माळी सर, क- साधारण बेसल डोस वगैरे किती घालावा लागतो सुरुवातीला, आपण किती घातला, काय काय?
तरी बी सुद्धा सर बेसळ डोस सुरुवातीला घालायचं म्हटलं की एक बारा तेरा हजारचा बेसळ डोस
हं. आणि आपण कितीचा वापरला
आपण एक नुसता किट दिलाय छत्तीसशे रुपयाचा, त्याच्यावर हे कवर होत आहे.
त्याच्यात? बरोबर. बाकी तुम्ही सर्वांनी वेळच्या वेळी कामं करा. अ, साईडला तुम्हाला साड्या लावला तर साड्याचाही तुम्हाला फायदा होतो. साड्यामुळं काय होतं की वेगवेगळ्या कलरच्या साड्या लावल्यामुळं त्या किडींना ते प- एकदम डिस्टर्ब करतात आणि ते किडींना डो- चमकल्यामुळं, साड्यांच्या वेगवेगळ्या कलर चमकल्यामुळं प्लॉटमधून किडी हे परावर्तित होतात. दुसरं, मक्यामुळं तुम्हाला प्रोटेक्शन मिळतं. मक्यावरती मका हा गोड आणि सॉफ्ट असल्यामुळं बऱ्याचशा किडी वगैरे, रस शोषणाऱ्या किडी वगैरे त्या मक्यावरती अटॅक करतात. तुम्ही बघू शकता इथं मक्यावरती अटॅक आहे. तर मका लावा, झेंडू लावला तरी तुम्हाला ते ट्रॅप म्हणून, झेंडू मका वगैरे ट्रॅप म्हणून तुम्हाला उपयोग होतो. तसे फ्लायफिक्सही तुम्ही वापरा. आणि अ, साधारणपणे आपण कमी खर्चामध्ये व्हायरसपासून मुक्तता, परत आपण चांगलं उत्पादन घेऊ शकतो. जनरल लोकांचं म्हणणं असतं की थंडीमध्ये हा प्रॉब्लेम येतो की ग्रोथ होत नाही वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी असतात. पण आपण एक योग्य नियोजनबद्ध केलं आणि अ, तर आपल्याला चांगलं उत्पादन म, घेता येतं. तर आता आपण बघतो पूर्ण झेंड्यापर्यंत जर बघितलं तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा असा व्हायरस वगैरे आलेला दिसत नाही. साधारणपणे पानांचं वगैरे साईज बघितलं तर आपल्याला हे लक्षात येतं की साधारण हे ढबूसारखी पानं दिसू लागलेली आहेत. तर अशा पद्धतीनं आपण Mediplant Impex बरोबर मेडिसॉल यूज करून आपण एक कमी खर्चात कमी रेसिड्यू किंवा रेसिड्यू फ्री आपण प्रोडक्शन हे घेऊ शकतो. तरी सर्व शेतकरी बांधवांनी मेडिसॉलचा लाभ घ्यावा आणि चांगलं उत्पन्न कमी खर्चात आणि कीटकनाशक, बुरशीनाशक युक्त रासायनिक खता मुक्त शेती करून एक सेंद्रिय शेतीकडे वाटचाल करावी.